श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा M I D C industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा M I D C industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ.
गेल्या काही दिवसांपासून फेसबुकवर स्पष्टवक्ता या नावाने चालवल्या जाणाऱ्या अकाउंटवरून पद्मशाली समाजाबाबत अपमानास्पद, दिशाभूल करणारे आणि समाजात मतभेद निर्माण करणारे कमेंट्स करण्यात येत असल्याने पद्मशाली युवक संघटनेच्या वतीने तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. या प्रकरणी संबंधित व्यक्तींविरुद्ध तात्काळ आणि कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी संघटनेने सोलापूर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. संघटनेचे अध्यक्ष शेखर कटकम आणि अखिल भारतीय पद्मशाली युवजन संघाचे अध्यक्ष श्रीनिवास संघा यांनी सांगितले की स्पष्टवक्ता या अकाउंटमधून केले जाणारे पोस्ट आणि कमेंट समाजात तणाव निर्माण करणारे असून पद्मशाली समाजाची नाहक बदनामी करण्याचा हा प्रयत्न आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून समाजातील शांतता आणि ऐक्य धोक्यात आणण्याचे काम होत आहे. त्यामुळे अशा समाजकंटकांविरुद्ध तातडीने कायदेशीर कारवाई केली जावी. यावेळी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी इशारा दिला की जर या प्रकरणी योग्य ती आणि कठोर कारवाई झाली नाही तर पद्मशाली युवक संघटना तसेच तेलुगू भाषिक समाजाच्या वतीने जन आक्रोश मोर्चा काढण्यात येईल आणि समाजात शांतता आणि ऐक्य टिकवण्यासाठी पोलीस प्रशासनाने याबाबत गांभीर्याने पावले उचलावीत, अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे.
नमस्कार. आज पद्मशाली युवक संघटनेच्या वतीने, संपूर्ण पद्मशाली समाजाच्या वतीने व तेलुगू भाषिकांच्या वतीने आम्ही आज आयुक्त साहेबांना निवेदन देण्यात आले की मागील दोन चार दिवसापासून आपण सोशल मीडियात बघत असाल, स्पष्टवक्ता या फेसबुक अकाउंटवरनं तेलुगू भाषिक व पद्मशाली समाजात समाजात व इतर समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. अशा समाजकंटकांवर जे कोणी चुकीच्या पद्धतीनं जो पोस्ट केलेला आहे, समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे, त्यांच्याशी त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावा यासाठी आम्ही आयुक्तांना विनंती देखील केलेला आहे. आणि असे जे कोणी नालायक आज पोस्ट केलेत ते कोणी का असेना भविष्यात असं कुठल्याच प्रकारचं समाजाविरुद्ध वागला नाही पाहिजे, त्यासाठी आमचा प्रयत्न आहे. फक्त आताचा जो निवेदन दिलं आहे ते आम्ही शांतप्रिय पद्धतीनं दिलेलं आहे, पण असंच कर यदा कदाचित पुन्हा कोण करत असतील त्यांना त्यांच्याच भाषेत योग्य पद्धतीनं पद्मशाली समाज हे उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही आणि सगळ्यांनी दक्षता घ्यावी एवढंच मी बोलतो. जय माता.